नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खूपदा आपण क्रेविंग झाले की रेस्टॉरंटमधनं मागवतो ते म्हणजे व्हेज नूडल्स किंवा ज्याला चाऊमीन असेही म्हटले जाते. तर असे व्हेज नूडल्स घरच्या घरी झटपट कसे बनवायचे ते पाहूया चला. इथे मी एक पॅकेट नूडल्स घेतलेले आहे आणि नेहमी मी ते खायला सोपं जावं म्हणून तोडून घ्यायची मला सवय आहे. त्याचे मी दोन भाग करून घेते. आपण इतर पदार्थ जसे धुवून घेतो त्याच पद्धतीने मी नूडल्ससुद्धा धुवून घेत असते. जास्त वेळ पाण्यात हे ठेवायचे नाही आहे. नूडल्स वाफवून घेण्यासाठी आपण इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून मीठ घालून घेत आहोत. तसेच चमचाभर तेल आपण घालतोय. आता ह्या पाण्याचा गॅस वाढवून पाण्याला चांगली उकळी आल्यावर आपण हे नूडल्स यामध्ये घालणार आहोत. हे नूडल्स आपल्याला खूप शिजवायचे नाही आहेत, तर वाफवून नरम करायचे आहेत. 1-1.5 मिनिटासाठी आपण हे मोठ्या गॅसवरच उकळवून घेणार आहोत. हे नूडल्स आता मोकळे झालेले आहेत. आता गॅस बंद करून आपण झाकण ठेवून ते वाफवू देणार आहोत. 2 ते 3 मिनटं अशा पद्धतीने याला वाफ येऊ द्यायची आहे. 2 मिनटं झालेली आहेत. हे बघा, असे व्यवस्थित ते मऊ झालेले आहेत. हे नूडल्स फार लिबलिबीत होऊ नयेत म्हणून आपण यातलं पाणी काढून ते अशा पद्धतीने चाळणीत उपसून घेत आहोत. आणि ते अजून शिजू नये म्हणून थोडंसं गार पाणी आपण यावर घालतोय, म्हणजे ती कुकिंग प्रोसेस थांबते आणि एकमेकांना ते चिकटू नये म्हणून थोडंसं तेल आपण यावर लावून घेतोय. तेलाने कोट करून घेऊया. अशा पद्धतीने सगळीकडे तेलही लागलेलं आहे, म्हणजे हे नूडल्स एकमेकांना चिकटणार नाहीत. तर नूडल्स तर आपल्या वाफवून झाल्या. आता आपण चाऊमीनमध्ये काय भाज्या घालणार आहोत ते बघूया. एक 5 काड्या मी कांद्याच्या पातीच्या घेतलेल्या आहेत. एक गाजर, याची आपण साल काढून कापून घेणार आहोत. एक सिमला मिरची आणि अर्धा कोबी. पण हे कशा पद्धतीने कापायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी सर्व भाज्या स्वच्छ धुवून सिमला मिरचीपासून सुरुवात करूया.
घेऊया.
सर्वात आधी हे वरचं टोक अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे आणि याचा मधला जो बियांचा भाग आहे तो काढून घेऊया.
आता याचे मी 4 भाग करून घेणार आहे. आणि आता आपण नूडल्समध्ये हे वापरणार असल्यामुळे नूडल्सप्रमाणेच अतिशय पातळ असे आपण श्रेडिंग त्याचे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पातळ अशी आपण कापून घेतलेली आहे. ओके, कांद्याच्या पातीचा हा खालचा भाग मी वेगळा करून घेतलेला आहे. आणि आता ही जी पात आहे ती आपण बारीक कापून घेणार आहोत. हा पातीचा भाग पूर्ण मी काढून घेतलेला आहे. आता आपण हे कांदे कापून घेऊया. आता आपण गाजरचेही जुलियन्स कट करून घेऊया. अगदी नूडल्सप्रमाणे ते बारीक असे कापायचे आहेत. आता आपल्याला स्लाइस केलेला एक कपभर कोबी लागणार आहे, त्यामुळे मी इथे यातला अर्धा कोबी वापरणार आहे. कापण्याआधी आपण कोबीचा जो कडक भाग आहे तो काढून घेणार आहोत. आता हा कोबी आपण जेवढा पातळ कापता येईल तेवढा कापून घेणार आहोत. यातला जो कडक भाग आहे तो आपण काढून घेणार आहोत. हे पहा, कोबी अशा पद्धतीने मस्त पातळ कापून झालेला आहे. आता आपल्या चाऊमिनसाठीच्या सर्व भाज्या चिरून तयार आहेत. आता 4 ते 5 लसूण पाकळ्या आपण सोलून घेऊया. तसेच 1 इंच आलं व या लसूण पाकळ्या अगदी बारीक कापून घेऊया. आपल्या चाऊमिनला टेस्ट आणणारे मेन इन्ग्रेडियंट्स कोणते ते बघूया. इथे 2 चिमूट आपण मिरी पावडर वापरणार आहोत. माझ्याकडे पांढऱ्या मिऱ्यांची पावडर नसल्यामुळे मी इथे काळ्या मिऱ्यांची पावडर वापरत आहे. चवीपुरते मीठ, 2 टेबलस्पून लसूण चटणी, 1 टेबलस्पून सोया सॉस, 1 चमचा साखर, ज्यामुळे नूडल्समधल्या भाज्यांचा रंग इंटॅक्ट राहतो. तसेच 2 टेबलस्पून टोमॅटो सॉस. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घालून घेत आहे. मला यामध्ये थोडंसं जिरं घालायची सवय आहे.
आता यामध्ये मी ज्या भाज्या कडक आहेत, ज्याला शिजायला वेळ लागणार आहे त्या आधी घालणार आहे आणि ज्या पटकन शिजणार आहेत त्या नंतर घालणार आहे. जिरं घालणं ऑप्शनल आहे. यामध्ये आता आपण कडक असल्यामुळे सर्वात आधी गाजर घालूया व त्यापाठोपाठ कांद्याच्या पातीचा कांदा तोही घालून घेऊया. आणि या भाज्या स्टर फ्राय करत असताना आपला गॅस हा मीडियम हायवर असला पाहिजे. आता आपण आलं व लसूण घालतोय. हे थोडं सॉटे केल्यानंतर आपल्याला या भाज्या नरम शिजवायच्याच नाही आहेत, फक्त त्यांना चांगलं परतून घ्यायचं आहे. खाताना त्यांचा क्रंच आपल्याला जाणवायला हवा. आपण आधी सिमला मिरची घालूया, एक 10 सेकंद परतून घेऊया. मीडियम फ्लेम मी ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण कोबी घालतोय, कांद्याची पात. या भाज्यांचे रंग तसेच मस्त राहावेत म्हणून आपण यामध्ये साखर घालतोय. तसेच भाज्यांपुरतंच मीठ घालायचं आहे, कारण की नूडल्समध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलेलं. एक 3 ते 4 मिनटं आपण ह्या मीडियम फ्लेमवर सॉटे करून घेणार आहोत. भाज्यांचा रंग किती छान दिसतोय पहा. आता यामध्ये आपण लाल चटणी जी लसणाची आपण बनवली होती ती, मिरपूड, सोया सॉस व टोमॅटो सॉस घालून घेतोय. हे सगळं घालत असताना मी गॅस बारीक ठेवलेला आहे. आता हे थोडंसं परतून घेऊया. यामध्ये मी रेड चिली सॉसऐवजी लसणीची चटणी घातलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी आत्ताच रिसेंटली अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता गॅस बारीक करून आपण या नूडल्स घालून घेतोय. तुम्ही बघू शकता किती मस्त मोकळ्या नूडल्स आहेत या आपल्या.
आपले मस्त चविष्ट असे आणि मस्त मोकळे चाऊमीन तयार आहे. सर्व करून घेऊया. काय मग आहे की नाही साधी सोपी चाऊमीनची रेसिपी? मस्त चटकदार चाऊमीन घरीच बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. Swadanchi Maifal चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.